मित्रांनो, शेळवे परिसरात पावसाला सुरुवात झाली असून अवकाळी पावसामुळे अनेक पिकांचे नुकसान झालेले आहे. मित्रांनो, आता सध्या शेळवे या ठिकाणी पाऊस सुरू असून आपण पाहू शकता या रस्त्यावर पाणी वाहत असल्याचे हे दृश्य आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने शेळवे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आता अवकाळी पाऊस सुरू असून रस्त्यावर आपण पाहू शकतो पाणी या ठिकाणी वाहत असल्याचे दिसत आहे. तरी मित्रांनो, शेतकरी वर्गाला या पावसाने अतिशय शेतीचे नुकसान केलेले आहे. मित्रांनो, आपण पाहत आहे हा पंढरपूर शेळवेकडे येणारा जुना पालखी मार्ग आहे. या पालखी मार्गावरील हे पाण्याचे दृश्य. मित्रांनो, आता अवकाळी पाऊस शेळवे या ठिकाणी सुरू आहे. आता पाच वाजून पाच मिनिटे झालेली आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा व सपोर्टही करा मित्रांनो.